मीनूबाईच्या दुकानात परत एकदा आपण आलेलो आहोत गावठी कोंबडा बघायला. दोन गावठी कोंबडे हवेत. मीनूबाई, इत, इतना बडा मीनूबाई, इतना बडा नाही चाहिए आपल्याला, लहान पाहिजे. दोन लहान काढ. हा, जबरदस्त. अजून एक सोबत. हा, दोन. वजन कर. कसं देतो आपण गावठी कोंबडा?
साडेपाचशे रुपये किलो.
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपये किलो.
दोन किलो साडेतीनशे ग्राम.
हा, किती होतात सांग? दोन किलो साडेतीनशे ग्राम.
बाराशे नव्वद रुपये झाले.
बाराशे नव्वद रुपये झाले. परत एकदा दाखवा दोन्ही पण. हा मीनूबाई, हे आपण मटण कसं देतो?
हा, मटण आपल्याकडे सातशे रुपये भाव आहे किलो.
सातशे रुपये किलो. आणि सोबत हे हे डेट
रेट आपला अं, साडेपाचशे रुपये किलो.
साडे साडेपाचशे रुपये किलो.
साडेपाचशे रुपये किलो.
आणि मुंडी कशी देतो?
मुंडी भाजून येते चारशे रुपयाला भेजेवाली, आणि खाली मुंडी तीनशे रुपये.
हा हा खाली मुंडी तीनशे रुपयाला. आणि तुझं शॉप कुठे आहे?
आपला चिकन घर मनसे ऑफिसच्या बाजूला,
चिकनघर मनसे ऑफिसच्या बाजूला.
Datar mutton chicken shop.
Yes, thank you. हे बघा, अनिताकडे आलो आहे आज आणि अर्धा किलो सुरमई करा अनिता. बघा, मस्त मोठी सुरमई आहे. किती पीस येतील?
सहा.
सहा. पाचशे रुपये अर्धा किलो. अर्धा किलोमध्ये सहा पीस म्हणजे चांगले आहेत. ते आपण ते पण चुलीवरच बनवायचे आहेत आपल्याला. आणि ते इकडचा ॲड्रेस काय आहे?
चिकन घर मसवामध्ये.
ही म्हसोबा मंदिरच्या बाजूला. हे बघा, अनिता इथे असा स्टॉल लावते. तर तुम्हाला मांगल्य बिल्डिंगच्या अपोजिट साईडला चिकन घरमध्ये.
मांगल्य बिल्डिंग सांगा, मांगल्य अपोजिट. हा.
तर तुम्हाला कधी मच्छी हवी झाली जवळच्या जवळ तर इकडून घ्या. हे बघा, झाली अर्धा किलो. अजून एक पीस. बघा, एवढे पीस बसले मस्त.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण गावठी चिकन बिर्याणी बनवणार आहोत आणि गावठी कोंबडे घेतलेले आहेत दोन, त्याच्यामध्ये दीड किलोचा राईस आणि दोन किलोचे कोंबडी, असा चिकन बिर्याणीचा बेत आहे. प्लस आपण करणार आहोत सुरमई फ्राय, सुरमई तवा फ्राय. तर बघूया कशी बनते ती. हे बघा, चांगलं धुवून घ्यायचं आहे. दोन किलो तीनशे ग्राम चिकन होतं, ते चांगलं धुवून मग आता आपण याला मॅरिनेशन कर मॅरिनेट करूया. आपण हा, हा बघा राईस आहे, तो एक एक किलोची पुडी आहे. हा एक किलो आणि पुढे दोन किलोचीच पुडी आहे, पण आपण त्यातनं अर्धा घेणार आहे. थोडा भिजत ठेवायचा आहे. आपण याला मॅरिनेट करून घेऊया. पहिलं तर दही आणि नंतर मग आपण अद्रक लसूणची पेस्ट बनवून आणलेली आहे त्याने. हा मॅरिनेशन करून आपल्याला अर्धा तास ठेवायचा आहे. करतोय हे बघा, तूप मेन आहे, त्याच्यानंतर तेल आहे, तेजपत्ता आणि त्याच्यामध्ये काळी मिरी काळी मिरी आणि स्टार फूल. हा बस, अद्रक लसूणची पेस्ट आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो ही गोष्ट वापरलेली नाही. बरिस्ता कांद्याचा आपण नंतर वापरणार. त्याला चांगलं शिजवून घेतो. हिरव्या मिरच्या, आता आपण त्यात दही टाकतोय. अर्धा किलो दही घ्यायचं आपण. हे चांगलं मिक्स करून आपण याच्यामध्ये मिक्स मसाला घेतोय. धना पावडर आहे आणि हळद आहे मिक्स आणि मिरची पावडर आहे त्यामध्ये. प्लस आपण मालवणी मसाला घेतोय. आता याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे, जे आपण मॅरिनेट केलं आहे ते. आता आपण आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते त्यात टाकून घ्यायचं आहे. त्याला पाऊण तास जाणार शिजायला आणि नंतर मग आपण त्याला दम द्यायचा आहे बिर्याणीचा. ह्याच्यात आपल्याला दोन गोष्टी अजून ॲड करायच्या आहेत, पुदिना आणि कोथिंबीर. ह्याच्यात आता आपण पुदिना, कोथिंबीर, ही बघा काजूची पेस्ट आहे, काजूची पेस्ट आणि हा हा बघा बरिस्ता आहे. हे बघा, आता चांगलं मिक्स करून घेऊया. बस, एकदम टेस्टी बनेल. आता दम मारल्यानंतर आता आपण सुरमई मॅरिनेट करून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट, त्याच्यामध्ये अजून टाकायचं आपल्याला थोडी कोथिंबीर, मालवणी मसाला, मीठ. आपण लिंबू पिळून घेऊया.
आणि चांगलं त्याला आता मॅरिनेट करायचं आहे. आणि मॅरिनेट करून पंधरा मिनटं ठेवायचं आणि मग फ्राय करूया आपण कढीपत्ता टाकून आणि लसूण टाकून. सुरमईची तयारी, तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर लसूण, कढीपत्ता, बघा चुलीवर सुरमई एकदम मस्त होईल. पलटी करून घेऊया. मस्त जबरदस्त टेस्ट येईल असं वाटतं मला, एकदम भारी. आपण जाडं मीठ घेतोय, बघा अंदाजे घ्यायचं आहे. बिर्याणी आपण जो राईस करणार आहे त्यासाठी आपण गरम मसाला हा टाकलेला आहे. आता आपण त्यात राईस टाकून घेऊ. बघा एवढा राईस आहे दीड किलोचा. हा आपल्याला अर्धा शिजवायचा आहे. बघा थोडं तूप, हे बघा मीठ. झालं, पाणी काढून घेतोय.
आता आपण हा राईस काढून घेऊया. हा बघा, आता आपण दम देऊया. आपण फूड कलर यूज करतोय. बंद कर. आपण हे बघा तूप टाकून घेऊया.
राहिली तर राहिली ना मला.
आता आपण याला दम देतोय. हे वीस मिनिटात पूर्ण व्यवस्थित शिजून जाणार. आपण याला आता इथे दम द्यायची तयारी करतोय. हे बघा अशी पीठ लावून बघा हे अशा तऱ्हेने सगळ्या बाजूने. हे बघा आपण याच्यात दम असा द्यायचा आहे. वाटी ठेवलेली आहे. हे बघा कोळसा, त्याच्यावर तूप. हे बघा असा दम.
आता याच्यावर एक आता वीस मिनिटांनंतर आपल्याला काढायचं आहे. हे बघा, बिर्याणी आता फुल डन झालेली आहे. आपण बिर्याणीचं हे उघडतोय, जो आपण दम दिलेला. हे बघा, दिसतं तर एकदम मस्त आहे. आपण हे काढून घेऊ. सडसडीत झालाय भात एकदम. किती दाखवू जवळ जे तूप टाकलेलं ते. हे बघा किती भारी आहे. बघा भाई, भात एकदम सडसडीत आहे. हा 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 बघा मसाला थोडं थंड होऊ द्या. मग मी चिकनचा पीस तुम्हाला काढून दाखवतो कसा शिजला आहे तो. ही बघा, खाली लागला पण नाही आणि चिकन पण चांगलं शिजलंय. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण यातनं बिर्याणी काढून घेऊया. बघा, पीस शोधतोय मी. मसाला घेऊया. बिर्याणी झाली. सोबत एक सुरमईचा पीस. हे बघा, अशा तऱ्हेने गावठी चिकनची बिर्याणी चुलीवर. हा बघा सुरमईचा पीस आहे, कांदा, लिंबू, दही. आता आपण टेस्ट करूया. आता आपण टेस्ट करूया. पहिले तर सुरमई, हे बघा सुरमई, हा बघा सुरमईचा पीस. हम्म, बर्फी.
सुरमई मस्त आले, भारी एकदम. आता आपण बिर्याणीला टेस्ट करूया. लेग पीस शोधून काढलाय. हो, चांगलं शिजलेलं आहे. हम्म. कट कर. हम्म. चांगलं शिजलं आहे. हम्म. मस्त. हे बघा, गावठी चिकन. हम्म. मस्त मजा आली. प्रॉपर शिजली, त्यामुळे अजून मजा येते खायला. खरंच भारी.
मित्रांनो, गावठी कोंबड्याची चिकन बिर्याणी एकदम जबरदस्त झाली. त्यात परत सुरमई तर बर्फी एकदम, तर मजा आली खाऊन, मजा आली बनवून, मजा आली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.